राज्याच्या विकासाला नवी चालना देणारे महाराष्ट्रामधील हे मोठे प्रकल्प. महाराष्ट्र राज्याच्या चौफेर आर्थिक विकासासाठी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं अनेक निर्णय घेतले, अनेक प्रकल्पांची अंमलबजावणी केली. आपला भारत देश हा जगामधील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला असून आपला महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेनं जोमानं वाटचाल करत आहे. महाराष्ट्राला देशाच्या प्रगतीचे इंजिन मानलं जात आहे. महाराष्ट्रामधील उद्योगधंदे, बहरलेले सेवा क्षेत्र देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नामध्ये भर घालतायत. त्यामुळे महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांना प्रचंड गती देणं आणि पायाभूत सुविधांचे प्रकल्प वेगानं पूर्ण करून घेणं ही सरकारची जबाबदारी असते. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार या बाबतीमध्ये सरस ठरलंय. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हा त्रिकोण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा प्रदेश आहे. उद्योगधंदे, चित्रपटसृष्टी, बाजारपेठा, IT कंपन्या, सेवा क्षेत्रामधील कंपन्या यामुळे या चार शहरांना विशेष महत्त्व आहे. या चारही शहरांची लोकसंख्या आणि भौगोलिक विस्तार झपाट्यानं वाढत चाललाय. त्यामुळे येथील पायाभूत सुविधा अधिक भक्कम करणं आणि नव्या पायाभूत सुविधा त्यांच्याशी जोडून घेणं अनिवार्य बनलंय. महामुंबई हा महत्त्वाचा परिसर. पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण इथे महत्त्वाकांक्षी बंदर उभारण्यासाठी केंद्र सरकारची नुकतीच मान्यता मिळाली आहे. सुमारे 76,000 कोटी रुपये खर्चून बांधले जाणारे हे बंदर जगामधील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक असणार आहे. नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ 2025च्या डिसेंबर महिन्यात कार्यरत होणार आहे. मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यामधील वाहतुकीसाठी तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 2030 साली हा प्रकल्प पूर्ण कार्यक्षमतेनं लोकार्पित होण्याचा अंदाज आहे. उद्धव ठाकरे यांनी केलं होतं दुर्लक्ष. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीनं अनेक प्रकल्पांना थंड्या बस्त्यामध्ये बांधून ठेवलं. विरार अलिबाग मल्टी मॉडेल कॉरिडॉर हा त्यापैकीच एक प्रकल्प आहे. मात्र मुख्यमंत्रीपद प्राप्त होताच Eknath Shinde यांनी या प्रकल्पाला गती दिली. मार्च 2024 पर्यंत या प्रकल्पावरती 650 कोटी रुपये खर्च करण्यात आले. या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये 22,200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली.
रोडच्या पूर्ततेसाठी प्रयत्न. ज्याप्रमाणे मुंबई शहराचा विस्तार होत आहे, त्याच गतीनं पुणे शहर देखील वाढत आहे. महाराष्ट्राची IT क्षेत्राची राजधानी म्हणून पुण्याचा लौकिक आहे. त्याशिवाय अन्य उद्योग देखील पुण्यामध्ये चांगलेच स्थिरावले आहेत. रिंग रोड ही पुण्याची तातडीची गरज आहे. सुमारे 36,858 कोटी रुपये खर्च करून रिंग रोड उभारण्यात येणार आहे. शहराच्या विविध भागामधनं जाणारा 128 किलोमीटरचा रिंग रोड 2026 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या प्रकल्पाला गती दिली आहे. गृहनिर्माण आणि नगर विकास महामंडळानं या प्रकल्पासाठी 5,500 कोटी रुपये मंजूर केलेत. महाराष्ट्र सरकारनं देखील या प्रकल्पावरती 3,184 कोटी रुपये खर्च केले आहेत. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारनं 10 कोटी रुपयांचा सुद्धा खर्च केलेला नाहीये. महायुती सरकारनं मात्र या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी विशेष मेहनत घेतली आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंक पूर्णत्वाकडे. 1995 साली शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेमध्ये आलं तेव्हा मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची उभारणी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेमधनं आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खंबीर पाठिंब्यानं करण्यात आली. या द्रुतगती महामार्गामुळे मुंबई आणि पुण्यामधील अंतर प्रचंड कमी झालं. या मार्गावरनं रोज हजारो वाहनं ये जा करतात. मुंबईवरनं पुणे तसेच कोल्हापूरकडे जाणारी आणि मुंबईमधनं कोकणकडे जाणारी वाहनं देखील याच महामार्गाचा वापर करून आपला प्रवास करत आहेत. मुंबईहून पुण्याला जाण्याचं अंतर कमी करण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्पाला प्रचंड गती दिली आहे. 6,600 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प उभारण्यात येत आहे. मुंबईवरनं पुण्याला जोडणाऱ्या घाटामध्ये बोगदा काढून मुंबई पुणे अंतर कमी करण्यात येणार आहे. हा प्रकल्प 2025 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं या प्रकल्पावरती 4300 कोटी रुपये खर्च केले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीनं मात्र या प्रकल्पावरती अवघे 1716 कोटी रुपये खर्च केले. महायुती सरकार म्हणजे पायाभूत सुविधांना गती. महायुती सरकार म्हणजे पायाभूत सुविधांना प्रचंड गती असंच समीकरण आहे. दिवंगत माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात सुवर्ण चतुष्कोन प्रकल्प पूर्ण करण्यात आला. शिवसेना भाजप युतीच्या काळात मुंबई पुणे दुरुस्ती महामार्ग पूर्णत्वास गेला.
शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात समृद्धी महामार्ग पूर्ण झाला. मेट्रो प्रकल्पाला गती मिळाली. पालखी मार्गाची सुधारणा झाली. विद्यमान मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही परंपरा कायम ठेवून Virar Alibag multi modal corridor, Pune ring road आणि Mumbai Pune missing link project या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना गती दिली आहे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यात हे प्रकल्प मोलाचे योगदान देणार आहेत.